हाय फ्रेंड, माझं नाव मोहिनी आहे. माझं वय पंचवीस वर्षे आहे. एका शहरामध्ये माझं शिक्षण झालं होतं. शिक्षणानंतर माझं लग्न खेडेगावातील एका मुलासोबत करून दिलं होतं. तशी मला खेडेगावात राहायची सवयच होती. यामुळे खेडेगावात माझ्यासाठी नवीन नव्हतं. लग्नानंतर माझ्या मैत्रिणी म्हणायच्या, अगं मोहिनी, शहरात एखादा नोकरदार नवरा पाहायला पाहिजे होतास. त्यांना मी त्यांना मी म्हणायचे, मला सवय आहे, मला त्याचे काहीही वाटत नाही. आम्हाला शेती भरपूर होती. सर्व प्रकारच्या फळांच्या बागा आमच्या शेतामध्ये होत्या. आधुनिक पद्धतीने माझा नवरा शेती करत होता. यामुळे मला कशाचीही कमी नव्हती. माझ्या मैत्रिणी कधी भेटल्या तर त्या मला म्हणायच्या, खेड्यातील गावरानबाई बरी आहेस का? मी त्यांना म्हणायची, तुमच्यापेक्षा तर मी खूप बरी आहे. मी मोकळ्या हवेत अगदी निसर्गाच्या सानिध्यात जगत आहे. तुमच्यासारख्या प्रदूषणाचा मला अजिबात त्रास नाही. माझा नवरा आधुनिक शेती करत होता. यामुळे शेतीला भेट देण्यासाठी दररोज अनेक ठिकाणचे लोक यायचे आणि आमची शेती पाहून जायचे. एकदा आमच्या घरी परदेशाहून एक पाहुणा आला होता. शेती पाहण्यासाठी आला होता. आमच्या सर्व फळबागा पाहिल्यावर तो खूप खुश झाला होता. दुपारपर्यंत त्यांनी शेती पाहिल्यामुळे तो खूप दमला होता. यामुळे माझा नवरा त्याला आमच्या घरी घेऊन आला होता. त्याचा इंग त्याचं इंग्रजीतलं बोलणं मला थोडंफार समजत होतं. माझ्या नवऱ्याची माझ्यासारखीच परिस्थिती होती. तो परदेशी पाहुणा थोडी थोडी हिंदीही शिकला होता. त्यामुळे त्याला नक्की काय लागत आहे काय नाही ते आम्हाला कळत होतं. त्याला आमची शेती खूप आवडली होती. तसा तो सारखा म्हणत होता असा तो सारखा म्हणत होता. दुपारी माझ्या नवऱ्याला फवारणीचे औषध आणण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जायचं होतं. यामुळे जेवणानंतर तो निघून गेला होता. आता घरामध्ये परदेशी पाहुणा आणि मी असे आम्ही दोघे जणच होतो. दुपारी जेवणानंतर तो एका झाडाखाली पडला होता, पण त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. तो मला सारखं म्हणत होता, तुम्ही दिसायला खूपच छान आहात, मला तुम्ही खूप आवडला आहात. घराचा दरवाजा उघडा ठेवून मी तशीच पडले होते. मला थोडी झोप लागली होती, पण थोड्या वेळाने अचानक तो परदेशी पाहुणा माझ्याजवळ येऊन झोपला होता. त्या कामासाठी त्याचा तो मूड तयार झाला होता, कारण त्याला खूप दिवसापासून ते मिळालंच नव्हतं. त्यांच्या देशामध्ये तशी गोष्ट करणं नॉर्मल होतं. यामुळे त्याला माझ्या शेजारी झोपले तर काहीही वाटत नव्हतं. हळूहळू मला त्याने त्या कामासाठी तयार केलं होतं. माझाही मूड तयार झाला होता, म्हणून मी त्याला ती संधी दिली होती. त्या कामासाठीचा त्याचा तो उत्साह खूप वेळ होता. त्यामुळे मला नवरा येण्याची भीती वाटत होती. बराच वेळ त्यांनी माझा उपभोग घेतला होता. माझ्यासारखी गावरानबाई त्याला मिळाल्यामुळे तो खूपच खुश झाला होता. दोन तासानंतर त्याचा तो उत्साह कमी झाला, तेव्हाच मला त्यांनी सोडलं होतं. तो फ्रेश होऊन पुन्हा झाडाखाली जाऊन बसला होता. थोड्या वेळाने माझा नवरा आला होता, पण आम्ही दो दोघांनी आमच्यात काय झालं आहे ते त्यांना समजू दिलं नाही. संध्याकाळ झाल्यावर आम्ही सर्वांनी जेवण केले आणि तो परदेशाहून आलेला पाहुणा दुसऱ्या गावाला निघून गेला होता.
पण त्याच्यासोबतचा तो प्रसंग खूप अविस्मरणीय होता आणि तो कायम स्मरणातच राहील.